दिशा सालियनच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली होती. त्यामुळे पुन्हा एकदा 5 वर्षांनंतर हे प्रकरण चर्चेत आलंय. या प्रकरणात आता महत्त्वाची माहिती समोर आली आहे. दिशा सालियनच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली, त्यामुळे पुन्हा एकदा 5 वर्षांनंतर हे प्रकरण चर्चेत आलंय. या प्रकरणात शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांच्यावर देखील आरोप करण्यात आलेत. त्यामुळे राज्यात वातावरण चांगलंच तापलंय. दरम्यान त्यानंतर आता दिशाच्या वडिलांचे विवाहबाह्य संबंध होते, त्यासाठी ती त्यांना पैसे द्यायची, त्यामुळे ती निराश होती असा देखील या प्रकरणात आरोप केला जातोय. दरम्यान या प्रकरणावर आता दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांचे वकील निलेश ओझा यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी मृणाली भागवत यांनी.
दिशा सालियनच्या बाबतीत आज नवीन ट्विस्ट पाहायला भेटला आहे. सर, तुम्ही काय सांगाल? क्लोजर रिपोर्ट सादर झाले ते कितपत योग्य आहे आणि तथ्य किती आहे त्याच्यामध्ये?
हे सगळे जनतेला मूर्ख बनवायचे काम आहेत. तो क्लोजर रिपोर्ट हा 2021चा आहे आणि त्याला शासनाने अमान्य करून नंतर केस रिओपन केली आहे 2023मध्ये आणि SIT investigate करत आहे. पोलिसांनी स्टेटमेंट दिलं आहे त्यांचं की हा क्लोजर रिपोर्ट आम्ही परत घेतला आहे. तर त्याच्या आधारावर एक म्हणजे मुलीचे पिता जिच्यावर असा अत्याचार झाला आहे, तिचा खून झाला आहे, त्याची बदनामीचं हे काम चालू आहे, कारण मोठे आरोपी आहेत. तर त्यांच्यावर आता आम्ही मानहानीची नोटीस वगैरे देऊ त्यांना आम्ही.
सर, आता तुम्ही बोलताय की जे काय बोलतात, तुम्ही बोललात की जे क्लोजर रिपोर्ट आहे ते अमान्य आहे.
शासनानेच अमान्य केलं आणि रिओपन केली आहे केस.
मग आता तुम्ही काय पुढे कराल?
आता आम्ही मानहानीची केस दाखल करू त्यांच्यावर, आरोपींवर.
आता जो हा पेपर आहे म्हणजे त्याच्यामध्ये काय आहे नेमकं?
हां आणि त्या त्या रिपोर्टचा खोटेपणा म्हणजे ठीक आहे, तो अमान्य ठीक आहे, पण यांचा खोटेपणा सिद्ध करणारा एक पुरावा आहे. हा बघा, टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे 15 नोव्हेंबर 2022ची बातमी. म्हणजे त्यांनी स्पेसिफिक बातमी नव्हती ही. हा रोहन राय हा दिशाचा हा होता, म्हणजे त्यांचं मंगेतर, तर त्यांचं स्पेशल इंटरव्ह्यू घेतला होता या विषयावर. मग त्याच्यात विचारलं होतं की दिशाचा मृत्यूच्या मागचं कारण काय, व्हाय शिवा स्ट्रेस वगैरे काय. तर याच्यात त्याने सांगितलं आहे की केरळमध्ये ती ॲनिमल लवर होती, प्राणीमित्र होती. केरळमध्ये एका हातीनी जी आहे ना, म्हणजे तिला फिमेल एलिफंटला गर्भवती होती, एका व्यक्तीने केळ्यामध्ये हे दिले फायर क्रॅकर फटाके, त्याच्यामुळे ते पोटात गेले आणि ती फुटून ती मेली. याच्यामुळे ही बेकाबू झाली होती, अशी स्ट्रेस आली होती, परेशान झाली होती आणि तिला म्हणजे आवरणं शक्य नव्हतं. मग तिला म्हटलं मी, जाऊ दे, तुझा माहोल म्हणजे हे झालं आहे, तुला मी माहोल चेंज होईल, तर चल आपण त्या दुसऱ्या फ्लॅटला जाऊ जिथं तिचा मृत्यू झाला. असं करून मी तिला तिथे घेऊन गेलो. तर याच्यातली स्टोरी वेगळी आहे.
तर आणखीन तिसरी स्टोरी आहे, तो एक व्हिडिओ पाठवतो मी तुम्हाला. तिसऱ्या स्टोरीमध्ये तो काय सांगतो की मी राहायचो दिशाच्या घरी आणि मला एक ॲडचं काम मिळालं होतं बिंजो कंपनीचं. त्यांनी मला विचारलं की कुठं शूट करणार आहे, तर मी सांगितलं दोन लोकेशन दिले, हे एक घर आणि मलाडचं घर. तर त्यांनी सांगितलं की ते मलाड जिथं मृत्यू झाला ते घर चांगलं आहे, हे घर चांगलं नाही आहे, म्हणून आपल्याला तिकडे जायचं आहे. तर हे तिथे तिसरी स्टोरी आहे. ते हे सगळं खोटारडेपण आहे. त्याला हिंदीत म्हणतात ताश के पत्तो का महल. तर ते सगळं हे आहे, ते खेळायच्या पत्त्याचा ते त्यांचा महल उभा केला नाही आरोपी लोकांनी, ते काय सक्सेस होणार नाही.
नक्की तिने तणावामुळे तिचा मृत्यू झालाय की मर्डर आहे?
अरे मर्डर आहे मॅडम आमचं. तुम्ही एकदा ना आरामात 75 पेजची कंप्लेंट वाचून घ्या, त्याच्यात सगळं डिटेल म्हटलं आहे की कसा तिचा गँगरेप मर्डर झाला. त्या आदित्य ठाकरे त्यांचे मोबाईल टॉवर लोकेशनपासून आमच्याकडे कोणते साक्ष पुरावे आहेत आणि काय आणखीन याच्यात कल सगळं डिटेल. आणि अशा केसमध्ये त्याला म्हणजे जे काही आरोपी आहेत त्या सर्वांना फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवण्याची सगळ्या पुराव्याचं मेन्शन याच्यात आहे.
आदित्य ठाकरे जे आहेत, तुम्ही त्यांच्यावर आरोप करतायत, त्यांनी आता मृत्यूच्या नंतर एवढ्या वर्षांनी कधी संवाद साधला आहे का दिशा सालियनच्या वडिलांसोबत?
माझ्या तर लक्षात नाही, पण ते स्वतः तर आले नव्हते, पण त्यांनी किशोरीताई पेडणेकर यांना पाठवलं होतं. जे काही डेट आहे त्याच्यामध्ये मेन्शन आहे, तर त्यांना त्यांच्यामार्फत पाठवून यांच्या सहीने की नारायण राणे आणि नितेश राणे यांच्या अगेन्स्टमध्ये खोटी तक्रार द्यायला सांगितली होती.
काही दिवसांपूर्वीच News Marathi 24x7ने कांदिवली येथील ग्रोवेल मॉलबद्दल बातमी केली होती की उच्च न्यायालयाने प्रदूषण नियंत्रण मंडळाची परवानगी घेतल्याशिवाय याचं बांधकाम करण्यात आलंय, म्हणून या मॉलला बंद करण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र मॉल संचालकांकडून सांगण्यात येत आहे की पर्यावरण नियंत्रण मंडळात 2016 आम्ही सर्व कागदपत्र जमा करून परवानगी मिळवावी यासाठी अर्ज केला होता, मात्र त्यावर अजूनही निर्णय न घेतल्यामुळे उच्च न्यायालयाने हे आदेश दिले होते. आम्ही न्यायालयाला विनंती करतो की थोडं आम्हाला वेळ द्या, आम्ही सर्व नियमांचं पालन करू आणि जे काही अडचणी असतील त्याला दूर करण्यासाठी काम देखील करू. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
काही दिवसांपूर्वी न्यूज मराठी यांनी ग्रोवेल्स मॉलची बद्दल एक बातमी दिलेली होती. आज आपल्यासोबत ग्रोवेल्स इंडिया लिमिटेडचे सीओओ संतोष पांडे जी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, क्या है पूरा मामला है और किस एमपीसीबी ने आपको किस जो नॉर्म्स है, कौन से नॉर्म पे आपको जो ये मॉल है वो बंद करने का निर्णय हाईकोर्ट उच्च न्यायालय जो आपने याचिका दाखिल की थी उस याचिका के संदर्भ में आपको निर्णय दिया था?
देखिए, एमपीसीबी से हमें कुछ रेगुलेशन कंप्लायंसेस के इंडिकेशंस लेटर्स आए थे, जो हम ऑलरेडी अप्लाई कर चुके हैं और हमने ये सबमिशंस ऑलरेडी कर दिया है. हमको कुछ डॉक्यूमेंट्स को क्लियरेंस करने के लिए कुछ टाइम चाहिए था, कुछ वक्त चाहिए था, जिसके वजह से हम रिक्वेस्ट किए थे और उसी रिक्वेस्ट को लेकर हम गए थे ऑनरेबल हाई कोर्ट के पास कि हमें कुछ स्टे दे दीजिए कि हम ये कंप्लायंसेस कर लें. तो ये हुआ कि ऑनरेबल हाई कोर्ट ने हमें डायरेक्शन क्लोजर का नहीं दिया था. उन्होंने एमपीसीबी को डायरेक्ट किया था कि आपके जो भी प्रोसेस है, आप ग्रोवेल के साथ कर लीजिए. हम वो प्रोसेस स्टार्ट कर काफ़ी टाइम से हमने उसको एप्लीकेशंस को ऑलरेडी फाइल कर चुके हैं. टेम्परेली जब तक ये कंप्लायंसेस रिजॉल्व होता है, तब तक हमने ऑनरेबल हाई कोर्ट का ऑर्डर और एमपीसीबी के डायरेक्शंस को रेस्पेक्ट करते हुए हमने टेम्परेली सस्पेंड किया हुआ है. जैसे ही हमारे पेपर्स आगे बढ़ जाते हैं, हमारी क्लियरेंस आ जाती है, वो जल्द से जल्द होने की उम्मीद है, क्योंकि लोग चाहते हैं कि ये मॉल जल्दी से जल्दी खुले. जैसे ही वो हो जाएगा, मॉल वापस खुले.
आपने 2016 में ही जो उच्च न्यायालय पर्यावरण जो एमपीसीबी है, उसके जो अप्रूवल के लिए आपने एप्लीकेशन दिया था, उसके जो निर्णय है उसमें स्पष्टता न होने के कारण उच्च न्यायालय ने निर्णय दिया, ऐसे उच्च न्यायालय का कहना है. तो आप उसके बारे में क्या?
हाँ, तो उसके हमारे डॉक्यूमेंट्स में ये अभी मैटर कोर्ट पे है, तो ये हमने ऑलरेडी अपने डॉक्यूमेंट सबमिट किए हुए हैं. उस डॉक्यूमेंट्स में हमारी क्लैरिटी बहुत क्लियर है. हमारे सबमिशंस में हमने सारे वो रीजंस डाले हुए हैं जिसके वजह से ये डिले हुआ है और उसको कंसिडर किया जा रहा है. और हमारे पास वो सारे डॉक्यूमेंट्स, पेपर्स, जो भी सबमिशंस हमने किए थे, सारे कंप्लायंसेस हमने सबमिट किए हैं और उसके ऊपर डिस्कशन चल रही है. और हमें पता है कि हमने हर चीज़ें को सही टाइम से किया है. कुछ सिस्टम में बदलाव के वजह से और एप्लीकेशंस में बदलाव के वजह से, जो कि हम रियल एस्टेट डिविजन्स के, हमारी प्राइम बिजनेस रियल एस्टेट नहीं है, तो उसके वजह से कहीं पे ये छोटा सा गैप आ गया था, बट that is okay. वो हम गैप को आइडेंटिफाई करने के बाद, हम ही रेक्टिफाई करने के बाद ही मॉल खोलेंगे.
एक लास्ट क्वेश्चन सर, आप उच्च न्यायालय को या एमपीसीबी को आपकी मांग क्या होगी?
देखिए, मेरी ऑनरेबल हाई कोर्ट से और एमपीसीबी से तो यही रिक्वेस्ट होगी कि हम 60 सालों से ये हमारी कंपनी चल रही है, 20 साल से ये मॉल चल रहा है. अगर हमसे कोई गलती हो गई है तो हमने तो ऑलरेडी एप्लीकेशन डाला हुआ है और हम उसको देख भी रहे हैं. अभी काफ़ी लोगों का एम्प्लॉयमेंट यहाँ पे है, रिटेलर का बहुत सारे है, बहुत सारे एम्प्लॉय यहाँ पे इन्वॉल्व हैं, इकोनॉमी को फ़र्क पड़ता है, कम्युनिटी को फ़र्क पड़ता है. आप हमें कंसिडर करिए, थोड़ा सा टाइम और दे दीजिए और आप जैसा चाहेंगे हम करेंगे.
तर जे पण उच्च न्यायालयाचा निर्णय यांच्या ग्रोवेल्स मॉलबद्दल आलेला आहे, ते पूर्तता करण्याची तयारी ग्रोवेल्स मॉलकडनं ग्रोवेल्स इंडिया कंपनीकडनं दाखवण्यात आलेली आहे. कॅमेरा पर्सन मी संतोष देवकर, News Marathi 24x7, Mumbai.
कोल्हापुरातील शाहूवाडी तालुक्यातील नांदगावमधून बांबवडेला जाण्यासाठी नवीन मार्ग तयार करण्यात आला आहे. या मार्गावर शुक्रवारी रात्री 8 वाजता कोल्हापूरहून सिमेंट भरून आलेला आयशर टेम्पो बांबवडे पिशवी गावामध्ये सिमेंट उतरवून घुंगरू मार्गे नांदगावमधून कोल्हापूरला जात असताना नांदगाव हद्दीतील देवमळा येथील मोठ्या वळणावरती चालकाचा ताबा सुटल्याने टेम्पो 10 फूट रस्त्याशेजारील बॅरिकेड तोडून खाली जाऊन पलटी झाला. यामध्ये चालक वाचला असून चालक रफिक संधी जखमी झालाय, तर त्याच्या पायाला किरकोळ दुखापत झाली आहे. याच वळणावर आतापर्यंत 3 मोठे अपघात झाले असून 2 अपघातामध्ये दोघांना आपला जीव देखील गमवावा लागलाय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण मस्कर यांनी.